अहेरी तालुक्यातील मौजा ताटीगुडम ग्रामपंचायत कमलापूर येथे एका खाजगी विहिरीतून गरम पाणी येत असल्याची घटना घडली असून ही बाब चुनखडकाच्या रासायनिक अभिक्रियेमुळे होत असल्याचे गडचिरोली जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता विनोद उद्धरवार यांनी स्पष्ट केले आहे. सत्यांना मलय्या कटकू यांच्या विहिरीतून गरम पाणी येत असल्याची माहिती मिळाल्यानंतर ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या चमूने प्रत्यक्ष पाहणी केली. संबंधित विहीर सुमारे 20 वर्ष जुनी असून तिचा व्यास 1.30 मीटर आणि खोली 7.80 मीटर इतका आहे. 6 महिन्यांपूर्वी या विहिरीचे गाळ काढण्यात आले होते. तपासणीदरम्यान विहिरीच्या पाण्यात पांढरे कण आढळले. सबमर्सिबल पंपाच्या पांढऱ्या थराचे अस्तित्व दिसून आले. परिसराचा भूशास्त्रीय अभ्यास केला असता येथे चुनखडक खडक असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर विहिरीचे पाणी, जवळील सार्वजनिक हातपंप आणि इतर घरगुती विहिरीतील पाण्याचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठविण्यात आलेत. प्रयोगशाळेच्या निष्कर्षात गरम पाणी असलेल्या विहिरीच्या पाण्यात कॅल्शियम कार्बोनेटची मात्रा तब्बल 923 मिलीग्रॅम प्रति लिटर असल्याचे आढळले. परिणामी विहिरीतील पाणी गरम झाले असल्याचा निष्कर्ष भूशास्त्रीय अभ्यासातून काढण्यात आला असल्याचे ग्रामीण पाणीपुरवठा विभागाने कळवले आहे.